मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल प्रॉपरली तर साऊंड ओके अशी चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. एकदा साऊंड ओके अशी प्रत्येकाने कमेंट करा. आणि मित्रांनो एक मिनिटामध्ये नेहमीप्रमाणे आपले बाकीचे मित्रांना देखील मी लाईव्ह गेलेला नोटिफिकेशन जाईल युट्यूब वरती, तोपर्यंत एक मिनिटामध्ये तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ समोर पाहता आहात आपला, तर तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून शेअर मार्केटचं प्रमाण किती आहे आणि एक रेशो, एक ऑब्झर्वेशन मित्रांनो आपल्या जिल्ह्याचं होऊन जातं. त्याच्यामुळे प्रत्येकाने जे समोर हा व्हिडिओ बघतायत त्यांनी प्रत्येकाने आपला जिल्हा, खाली चॅट बॉक्स असतो बघा, chat as a public, chat बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला साऊंड ओके आहे, सगळ्यांनी कमेंट केला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आजचा विषय आपला थोडंसं त्या दिवशी टेक्निकल एरर आला होता, त्याच्यामुळे हा सब्जेक्ट आपला पूर्ण झाला नाही फ्रायडे लास्ट थर्सडेला गुरुवारी, त्याच्यामुळे आपण मित्रांनो हा सब्जेक्ट आपण कंटिन्यू केलेला आहे. आजचा आपला टॉपिक आहे नोकरी आणि व्यवसाय. ज्यांचा जॉब आहे, जे लोक बिझनेस करतात त्या लोकांनी शेअर मार्केट कसं मॅनेज केलं पाहिजे हे आज मी तुम्हाला आजच्या ह्या टॉपिकमध्ये एकदम डिटेलमध्ये व्यवस्थित मित्रांनो समजून सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर जे लोक नवीन आहेत आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती, अशा मित्रांना, माझ्या नवीन बांधवांना मी या ठिकाणी माझी ओळख करून देतो. मित्रांनो माझं नाव आहे रवींद्र भारती आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 फ्री ट्रेनिंग असतं शेअर मार्केटचं. दररोज नवीन विषय असतो आणि खूप छान नॉलेज आपण ह्या आपल्या चॅनलवरती सोमवार ते गुरुवार आठवड्यामधले 4 दिवस आपण 8 ते 8:30 या वेळेमध्ये घेत असतो मित्रांनो. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, बेल आयकॉनला हिट करा आणि सोमवार ते गुरुवार न चुकता विथ फॅमिली मित्रांनो आपल्या फॅमिली मेंबर सोबत 8 ते 8:30 वही पेन घेऊन ह्या लेक्चरला आपल्या अटेंड करायचंय आणि दररोज नवीन नवीन टॉपिक आपल्याला शिकायचे आहेत. आपल्या मराठी माणसांसाठी हा खास चॅनल आपण मराठीमध्ये सुरू केलेला आहे आणि मराठीमध्ये आपण हे मोफत 8 ते 8:30 प्रशिक्षण मित्रांनो सुरू केलेलं आहे. लक्षामध्ये. तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो मेन टॉपिकला आपल्याला सुरुवात करण्याच्या अगोदर आता जे लोक समोर हे करतायत तर तुमच्यापैकी जॉब किती लोक करतात आणि बिझनेस किती लोक करतात. तर शेतकरी असेल तर तुम्ही बिझनेस टाका, बाकी जॉब असेल तर, कारण शेती सुद्धा हा एक बिझनेस आहे. तुमचा सेल्फ एम्प्लॉइड असाल, तुमचं स्वतःचं दुकान असेल, स्वतःचं करिअर असेल, स्वतः स्वतःसाठी काम करत असाल तर सेल्फ एम्प्लॉइड किंवा बिझनेस टाका तुम्ही बिझनेस. आणि जे लोक जॉब करतायत, नोकरी करतायत तर त्या लोकांनी जॉब असं मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की किती लोक आपल्यापैकी जॉब करतायत आणि किती लोक बिझनेस करतायत. प्रत्येकाने आपापलं प्रोफेशन लगेच मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय, जॉब की बिझनेस काय करताय सध्या. आणि बाकीच्यांनी जे लोक वर्किंग नसतील त्यांनी not working टाका, जे लोक वर्किंग नसतील त्यांनी not working असं मला टाका. म्हणजे चॅट बॉक्समध्ये लक्षात येईल आपल्या की किती लोक कुठल्या ह्याच्यामध्ये मित्रांनो काम करतायत आणि कशा पद्धतीने मार्केटमध्ये आपल्याला सुरुवात केली पाहिजे, आपल्याला कुठल्या अँगलने मार्केटमध्ये गेलं पाहिजे. कारण बरेच लोक मार्केट सुरू तर करतात पण दिशा चुकते मार्केटमध्ये काम करण्याची, भरकटतात लोक, काय चाललंय काहीच कळत नाही, आपलं आपल्यालाच कळत नाही कुठला शेअर घेतोय आणि काय करतोय आणि कशासाठी मी ट्रेडिंग करतोय का मी इन्व्हेस्टमेंट करतोय आणि मी कशासाठी मार्केट करतोय, बरोबर का नाही? आपला एक पर्पज फिक्स नाही होत, आपल्याला आपलंच काय चाललंय मार्केटमध्ये हे कळत नाही बऱ्याच लोकांना. अगदी म्हणजे मार्ग भरकटलेला असतो, ह्याचा ऐकणार आज, उद्या त्याचा ऐकणार, परवा त्याचा ऐकणार आणि कशाचाच कशाला मेळ नसतो. ओव्हरऑल म्हणजे काय चाललंय ह्याची प्रॉपर क्लिअरिटी नसते, पेपरवरती कुठलंही प्लॅनिंग नसतं आणि अशा पद्धतीने मित्रांनो लोकांचं काय असतं, मार्केट सुरू चाललेलं असतं आणि अशा पद्धतीने लोकांचं मार्केटमध्ये काम चाललेलं असतं, बरोबर का नाही? Yes or no? तर हे अशा पद्धतीने मित्रांनो बऱ्यापैकी जॉब आणि बिझनेस जर आपण पाहिलं तर बऱ्यापैकी जॉबमध्ये बरेच लोक आहेत, नॉट वर्किंगही आहेत, बिझनेसही लोक बरेच करतायत. तर एकंदरीत मित्रांनो काय की मेजर आता जे लोक not working आहेत किंवा जे लोक हे आहेत त्यांच्यासाठी तर मार्केट बेस्ट ऑप्शन आहे, बरोबर का नाही? पण जे लोक वर्किंग आहेत आणि जे लोक हे करतात, स्वतःचा बिझनेस आहे, अशा लोकांना मार्केटमध्ये स्वतःचं टायमिंग कसं हे केलं पाहिजे, मार्केटला वेळ कसा दिला पाहिजे, मार्केटमध्ये किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, तर हा आजचा माझा मेन टॉपिक आहे आणि मी त्याच्यावरती तुम्हाला आज डिटेलमध्ये तुम्हाला आज मी बोलणार आहे. आता सगळ्यांकडे वही पेन आहे का? नोट डाऊन करून घ्या. सगळ्यांकडे वही पेन आहे का? नोट डाऊन करून घ्या आणि एकदा रेडी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाकडे नसेल तर लगेच 2, 1, 5, 10 सेकंदामध्ये वही पेन किंवा नोटपॅड पेन पेपर घेऊन बसा, कारण खूप महत्वाचे मुद्दे मी इथून पुढे सांगणार आहे तुम्हाला. तुम्हाला सगळे नोट डाऊन करायचे, सगळे मुद्दे तुम्हाला लिहून घ्यायचे. चला वही पेन घ्या एकदा आणि रेडी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो बाकीचे लोक वही पेन घेईपर्यंत तुम्ही लगेच तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती लगेच 1 मिनिटामध्ये आपला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते लोक सुद्धा इथून पुढे आपला हा व्हिडिओ बघतील. मित्रांनो व्हिडिओ 1 कोटी लोकांचा आपल्याला ग्रुप करायचा आहे मराठी लोकांचा. मी आपल्या मागच्या ह्याच्यामध्ये सांगितलं, आपल्या ग्रुपचं नाव बऱ्याच लोकांचं आलेलं आहे, अजूनही लोक नावं टाकतायत ग्रुपची, आपला काय सुचवायचं तर त्या नावावरती एक फायनलायझेशन होईल. 1 कोटी मराठी लोकांचा आपल्याला मित्रांनो ग्रुप बनवायचा आहे, जेणेकरून आपली मार्केटमधली बाईंग पॉवर वाढली पाहिजे, आपल्या मार्केटमधली वेल्थ वाढली पाहिजे. आणि आपले मित्रांनो म्हणजे खोटं नाही सांगत, 100-100 करोड पर्यंत सुद्धा आपण मार्केटमध्ये पोर्टफोलिओ बनवू शकतो. ही ताकद इक्विटीमध्ये, ही ताकद शेअर मार्केटमध्ये. खूप लोकांनी शून्यापासून सुरुवात करून आज जगामध्ये श्रीमंत झालेले लोक सुद्धा शेअर मार्केटच्या माध्यमातून आहेत. पण त्याला आपण प्रॉपर पद्धतीने, प्रॉपर वेने, प्रोफेशनली आपण गेलो आणि त्या पद्धतीने आपण काम केलं तरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लाईफ मधले आपले सगळे गोल्स आपण मार्केटच्या द्वारे मित्रांनो अचीव्ह करू शकतो. चला तर बऱ्यापैकी सगळे लोक रेडी आहेत.
तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये आपण जर जॉब करत असो, आपण जर बिझनेस करत असो किंवा आपलं अदर कुठलं प्रोफाईल असेल, तर सगळ्यात अगोदर ठरवायचंय आपल्याला मार्केटमध्ये ऍज अ ट्रेडर म्हणून काम करायचंय का ऍज अ इन्व्हेस्टर म्हणून काम करायचंय. लिहून घ्या, आपल्याला सर्वात अगोदर आपलं मार्केटमधलं प्रोफाईल ठरवायचंय. सुरुवातीला काय करायचंय, स्वतःचं प्रोफाईल, स्वतःला एक टॅगलाईन द्यायची, मी मार्केटमध्ये इन्व्हेस्टर आहे का मी मार्केटमध्ये ट्रेडर आहे. बरोबर लक्षात आलं तुमच्या? ट्रेडर म्हणजे काय? ट्रेडर म्हणजे रोजची रोज घ्यायचंय विकायचंय, सारखं सारखं घ्यायचंय, सारखं सारखं विकायचंय, म्हणजे सारखं घेणं विकणं करणार, त्याला म्हणायचं ट्रेडर. रोजचं डेली प्रॉफिट लॉस, बरोबर का नाही, किंवा वीकली ट्रेडिंग म्हणा किंवा काय म्हणा, त्याला म्हणायचं ट्रेडर. आणि इन्व्हेस्टर म्हणजे काय, लॉंग टर्म इन्व्हेस्टर, जो घेतोय आणि जो वेल्थ क्रिएट करतोय संपत्ती म्हणून. जसं शेअर मार्केटचा जसं जमिनीचा सातबारा आहे तसा तो लॉंग टर्म साठी चांगले चांगले शेअर्स घेतोय, त्याला संपत्ती क्रिएट करायची. दोन्ही व्ह्यू असतात किंवा काही लोकांना दोन्ही करायचं असतं, ट्रेडिंग पण करायचं असतं आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट पण करायची असते, बरोबर का नाही? तर तुम्हाला काय करायचंय, मला एकदा तुमचं प्रोफाइलिंग सांगा. चला, तुमची काय इच्छा आहे? तुम्हाला फक्त ट्रेडिंग करायचंय तर ट्रेडिंग टाका मला लगेच चॅट बॉक्समध्ये कमेंट करून. तुम्हाला फक्त इन्व्हेस्टर बनायचंय मार्केटमध्ये तर इन्व्हेस्टर अशी कमेंट करा, आणि तुम्हाला जर दोन्ही करायचं असेल तर बोथ अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे तुम्हाला काय करायचंय एकदा मार्केटमध्ये मला तुमचा मुद्दा क्लिअर होईल. चला लिहा, तुमच्या वहीवरती लिहा तुम्ही कोण आहेत मार्केटमध्ये, ट्रेडर अँड इन्व्हेस्टर असं लिहा. जर तुम्हाला दोन्ही करायचं असेल तर. तुम्हाला जर फक्त ट्रेडिंग करायचे असेल तर तुम्ही ऍज अ ट्रेडर लिहा मार्केटमध्ये, आणि तुम्हाला फक्त लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची असेल सेफ मध्ये, एकदम secure long term wealth create करायची आहे, मोठा पैसा बनवायचा आहे, तर तुम्ही इन्व्हेस्टर असं चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की नेमकं तुमचं मार्केटमध्ये बघायचा दृष्टिकोन काय आहे. बघा येते base base investor both both both, दोन्ही दोन्ही, investor investor investor, both investor, both both, बरोबर काय? म्हणजे बऱ्यापैकी जास्त लोकांची इच्छा आहे दोन्ही करायचंय, आपल्याला ट्रेडिंग पण करायचंय आणि आपल्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची. फक्त इन्व्हेस्टमेंट मध्ये पण बरेच लोक आहेत आणि ट्रेडर लोक थोडे आहेत की बाबा फक्त ट्रेडिंग करायचे असे थोडे लोक आहेत. याचा अर्थ आपली डायरेक्शन बऱ्यापैकी आहे. म्हणजे तुम्ही बरेच लोक आपले रेग्युलरली आपला युट्यूब चॅनल बघतायत, म्हणजे तुमची डायरेक्शन बऱ्यापैकी क्लिअर झालेली आहे की एकतर आपण इन्व्हेस्टर बनलं पाहिजे किंवा आपण दोन्ही केलं पाहिजे. फक्त ट्रेडर बनून शेअर मार्केटमध्ये मोठा माणूस होऊ शकत नाही, कारण कसं आहे, ट्रेडिंगमध्ये आज लॉस उद्या प्रॉफिट, उद्या लॉस परवा प्रॉफिट, असं करत करत माणूस मोठी वेल्थ क्रिएट करू शकत नाही मित्रांनो. पण ते खूप रिअर लोक म्हणजे करतात, ट्रेडरही लोक खूप सारे माझे स्टुडंट आहेत की खूप ट्रेडिंग मधूनही पैसा कमवतात, पण खूप रिअर लोक असतात ते. लक्षामध्ये सगळेच लोक ट्रेडिंग मधून पैसा बनवू शकत नाही मित्रांनो, रियालिटी ती रियालिटी आहे. पण सगळेच इन्व्हेस्टर मार्केटमध्ये पैसे बनवतात हे सुद्धा सत्य आहे. चांगले शेअर जर आपण घेऊन ठेवले, 3 वर्षापेक्षा जास्त जर आपली मार्केटमध्ये थांबायची तयारी असेल तर इन्व्हेस्टर लोक मोठा सातबारा मार्केटमधून क्रिएट करू शकतात मित्रांनो. हे देखील कारण कसं आहे, जे फॅक्ट आहेत मार्केटमधले, रिअल गोष्टी आहेत, मला ते तुमच्या समोर मांडणं गरजेचं आहे. तर ते स्किल्स प्रत्येकाला जमतं असं नाही, प्रत्येकाच्या स्वभावाला ट्रेडिंग मॅच होतं असं नाही. ह्या मुद्द्यावर देखील आपल्याला बोलायचंय. तर तुमचं प्रोफाईल लिहून ठेवा मार्केटमध्ये. चला तुमचं लिहिलं वहीमध्ये, प्रत्येकाने यस असं मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला मार्केटमध्ये काय करायचंय एकदा क्लिअर झालं का? यस अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा.
येस अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आता दुसरी गोष्ट, तुम्ही मार्केटमध्ये मार्जिन किती टाकणार हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही मार्केटमध्ये मार्जिन किती टाकणार ते पण आपलं क्लिअर पाहिजे आणि आपण रिस्क किती अमाऊंटची घेणार, बरोबर नाही? कारण ट्रेडिंगमध्ये मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये थोडंसं रिस्क असते आणि ट्रेडिंगमध्ये आपल्याला प्रोफेशनल नॉलेज असल्याशिवाय जर आपण ट्रेडिंग स्टार्ट केलं तर आणखीन रिस्की. लक्षामध्ये विदाऊट नॉलेज तर ट्रेडिंग अजिबात स्टार्ट करायचं नाही. इन्व्हेस्टिंग तुम्ही चांगले काही शेअर जरी घेऊन ठेवले, लॉंग टर्मला जरी खाली पडला आला तरी तो शेअर तरी आपण होल्ड करू शकतो, बाबा चांगला शेअर्स आहे, मला तो डिलिव्हरीमध्ये मी कधीही विकेल, वाढल्यावरच विकेल. पण ट्रेडरचं तसं नसतं, ट्रेडरला ते विकावंच लागतं, इंटरडे मध्ये आजच्या आज विकावंच लागतं किंवा त्याने मार्जिनवरती काम केलेलं असतं. म्हणून मित्रांनो काय आहे, त्याला ते विकावंच लागतं. तर त्याला मी काय म्हटलं, अगोदर आपलं प्रोफाईल आणि आपण मार्केटमध्ये किती इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि आपल्याला ट्रेडिंग जर करायची तर किती अमाऊंटची आपण रिस्क घेणार आहे, हे सुरुवातीला आपल्याला एक क्लिअर पाहिजे. आणि हे क्लिअर झालं तर मी आता सांगतो, तुम्ही जर जॉब करताय, तुम्ही जर बिझनेस करताय तर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग फुल टाइम केलं नाही पाहिजे. हॅलो, लक्षात घ्या, जे लोक जॉब करतायत, जे लोक बिझनेस करतायत, अशा लोकांनी इंट्राडे ट्रेडिंग करायचं नाही. अशा लोकांनी काय करायचं, पोझिशनल ट्रेडिंग करायचं, स्विंग ट्रेडिंग करायचं. हॅलो, लिहून घ्या, जे लोक जॉब करतायत किंवा जे लोक बिझनेस करतायत अशा लोकांनी इंट्राडे ट्रेडिंग करू नये. ही आयडियल प्रॅक्टिस मी तुम्हाला सांगतोय. का करू नये? तर आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेड करतो त्यावेळेस आपले जी सायकोलॉजी असते ते पूर्ण आपण मार्केटकडे म्हणजे बघत असतो सारखं, म्हणजे सारखं रेट काय चाललाय मोबाईलमध्ये, हे बघ ते बघ, सारखं चुळबुळ, कामावरती लक्ष नाही, आपल्या धंद्यावरती लक्ष नाही. आणि मित्रांनो मग काय होतं, जॉबवरती पण आपला इम्पॅक्ट होतो आणि आपला बिझनेसवरती पण इम्पॅक्ट होतो. हा, ज्या लोक जॉब करतायत, बिझनेस करतायत, अशा लोकांनी ट्रेडिंग करा. मी म्हणतो ना ट्रेडिंग करायचं नाही असं नाहीये, पण प्रोफेशनल ट्रेडिंग करायचं. एंड ऑफ the day चार्टवरती, कुठल्या EOD चार्टवरती किंवा हवरली कॅन्डलवरती तुम्ही काम करायचं. हवरली कॅन्डलवरती 5 मिनिटाच्या, 2 मिनिटाच्या, 15 मिनिटाच्या कॅन्डलवरती ज्या लोकांना जॉब किंवा बिझनेस करणाऱ्या लोकांनी 5 मिनिटाच्या, 15 मिनिटाच्या किंवा 1 मिनिटाच्या कॅन्डलवरती काम करायचं नाही. जॉब किंवा बिझनेस करणाऱ्या लोकांनी पोझिशनल ट्रेडिंग करायचं, स्विंग ट्रेडिंग करायचं. म्हणजे आज घेतला शेअर्स की साधारणतः 8 दिवसांनी, 10 दिवसांनी विकायचा, 5 दिवसांनी विकायचा, 2-4 दिवसांनी त्या शेअरचं टार्गेट झाल्यानंतर विकायचं. End of the day candle, तुम्ही end of the daily candle जर यूज केली, जे लोक जॉब करतात, बिझनेस करतात, त्या लोकांनी डेली कॅन्डल यूज करा. बिंदास मार्केट बंद झाल्यावर अभ्यास करायचा आपला, संध्याकाळी ऑफिस घरी आल्यानंतर एंड ऑफ the day चार्टवरती अभ्यास करायचा आणि दुसऱ्या दिवशी पोझिशन घ्यायची. फक्त पोझिशन घेण्यापुरतं 5 मिनिटं द्यायचं, आपलं टार्गेट आपल्या ह्याच्यामध्ये सेट करून ठेवायचं, स्टॉप लॉस लावून ठेवायचा, परत मार्केटमध्ये दिवसभर बघायचं नाही. लक्षामध्ये मित्रांनो, दिवसभर मार्केटकडे पाहायचं नाही, कारण आपला बिझनेस आणि आपला जॉब, त्याच्यावरून आपलं फॅमिली, आपलं कुटुंब चाललेलं आहे, हे सगळ्यात महत्वाचं, ते प्रायमरी आहे. आपलं कुटुंब चाललंय, जॉब बिझनेस हा आपला प्रायमरी आहे, तो आपला पाया आहे. जॉब आहे, बिझनेस आहे म्हणून आपलं घर चाललंय, आपलं कुटुंब चाललंय, आपले हप्ते चाललेले आहेत.
लक्षात घ्या, हे ह्याला कधीही डिस्टर्ब करून कुठलीही गोष्ट आपण हे नाही करायचं. हा जॉब करता करता, बिझनेस करता करता एक्स्ट्रा इन्कम, एक सेकंडरी इन्कम सोर्स म्हणून सुरुवातीला शेअर मार्केट करायचंय. 2 वर्षानंतर, 5 वर्षानंतर ज्यावेळेस तुमचा हातखंडा येईल, ज्यावेळेस तुम्ही प्रोफेशनल व्हाल, ज्यावेळेस तुम्ही एक्सपर्ट व्हाल, त्यावेळेस तुम्ही शेअर मार्केट फुल टाइम केलं तरी चालेल. पण नवीन लोकांनी इंट्राडे ट्रेडिंग लगेच डायरेक्ट सुरुवात करायची नाही. सुरुवात करताना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट डिलिव्हरीने स्टार्ट करायचंय, पोझिशनल ट्रेडिंग स्टार्ट करायचंय आणि त्याच्यामधून सुरुवात करून मग नंतर प्रोफेशनली झाल्यानंतर काही दिवसानंतर मग तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग तुम्ही त्याच्यामध्ये जायचंय, बरोबर का नाही? आपला प्रॉब्लेम काय होतो, आपले लोक सुरुवात करतात डायरेक्ट इंट्राडेने आणि मग काय होतं, कधी जॉबवर असतात, कधी इकडे असतात, मग ते लक्ष व्यवस्थित मॅनेज होत नाही. मग टाक विकून बाबा जाऊ दे मला आता बाहेर जायचंय कॉलवरती, किंवा अर्ध लक्ष नसतं आणि मग ते फिअर ग्रीडचा एक भावना येते, कोण बघतंय का, मग ग्रीड येतो, फिअर येतो आणि मग ती सायकोलॉजी असते ना, आपलं जे मन असतं ना, आपलं माइंड मग प्रॉपरली मित्रांनो ते काम करत नाही आणि मग त्याच्यातून आपल्याला हेवी लॉसेसला, ट्रेडिंग मधून आपल्याला लॉसेसला सामोरं जावं लागतं. आणि ही फॅक्ट, ही रियालिटी मी तुम्हाला मित्रांनो सांगतोय आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ह्या गोष्टीचा ऑलरेडी अनुभव देखील आलेला असेल, बरोबर का नाही? किती लोकांना ह्या गोष्टीचा मी जे सांगतोय ह्या गोष्टीचा रियालिटीचा अनुभव आलेला आहे, किती लोकांनी ही गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे, अशा लोकांनी एकदा मला ME मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी ही ऑब्झर्व केले, ज्यांना ज्यांना हा एक्सपिरियन्स ऑलरेडी आलेला आहे, अशा प्रत्येकाने ME मी अशी चॅट बॉक्समध्ये मला कमेंट करा. म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी जे सांगतोय आणि मी जे तुम्हाला समजवतोय हे तुम्हाला प्रॉपरली लक्षात येतंय आणि तुम्ही मला प्रॉपरली कनेक्ट झालेला आहात हे मला लक्षात येईल. म्हणजे मी जे सांगतोय ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, बरोबर का नाही? एकदा प्रत्येकाने ME मी अशी मला चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करून सांगा. कारण मित्रांनो मार्केटमधलं ट्रेडिंग हे महत्वाचं नाहीये. मार्केट आज जो आपण डिस्कशन करतो ना, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि हा मुद्दा कुठेही शिकायला तुम्हाला मिळत नाही. कारण हे जे मुद्दे सांगतोय मी तुम्हाला अनुभवाचे पॉईंट सांगतोय मित्रांनो, बरोबर का? हे कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नसतं. हे प्रॅक्टिकली आज 2004 ला मी 11वी मध्ये असताना पहिला ट्रेड मारलाय मित्रांनो. उरळी कांचन माझं गाव आहे, बोरे येथे, तिथून हॉस्टेलला ऍडमिशन घेतलं होतं पुण्यामध्ये, संत ज्ञानेश्वर गव्हर्नमेंट हॉस्टेल आहे, तर ते तिथले मुलं करायचे, तिथं पहिला ट्रेड मारला मित्रांनो. आज 17वं वर्ष आहे मार्केटमध्ये, 17 वर्ष मार्केटमध्ये मित्रांनो खूप साऱ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि तो अनुभव आज मी तुमच्या सोबत शेअर करतोय आणि म्हणून सांगतोय मी आज मी म्हणजे खूप साऱ्या मित्रांनो जिथं 1 रुपया पाहिजे होता तिथं देवाने ऑलरेडी 1000 रुपये दिलेले आहेत. तर खूप सारे जे लोक जवळ ओळखतात त्या प्रत्येकाला माहिती आहे मित्रांनो माझं काय भारती इन्स्टिट्यूट ह्या ब्रँडचं व्हॅल्युएशन सुद्धा मार्केटमध्ये काय, आपला IPO launch होतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या लेवलच्या आहेत. तरी मी का मित्रांनो हे करतोय, तर मी हे चॅनलवरती आमचा हिंदी युट्यूब चॅनल देखील आहे. मला बरेच आमचे इन्व्हेस्टर, बाकीचे पार्टनर लोक म्हणतात की सर तुम्ही मराठीमध्ये नका ट्रेनिंग घेत जाऊ, तुम्ही हिंदी चॅनलवरती वेळ द्या, पूर्ण इंडिया पाहिजे. पण मी म्हटलं नाही, सुरुवातीला बाकीचे लोक कम्युनिटी भरपूर मार्केटमध्ये ट्रेड करतायत, बाकीचे लोक ऑलरेडी पुढे गेलेले आहेत, पण आपल्या मराठी लोकांनी अजून मार्केटमध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये सुरुवात केलेली नाहीये. म्हणून मी म्हटलं की मी आपल्या मराठीमधूनच आपल्या लोकांसाठीच ट्रेनिंग घेणार आणि बाकीची जी टीम आहे, आमचे जे एम्प्लॉई असतात मित्रांनो, ते हिंदी चॅनलवरती तुम्ही भारती इन्स्टिट्यूट हिंदी चॅनल देखील जा, तिथेही आपलं ट्रेनिंग असतं, त्या लोकांना मी तिकडे ट्रेनिंग, आणि मी स्वतः आपल्या खास मराठी लोकांसाठी मित्रांनो मी मराठीमध्ये ट्रेनिंग घेतोय. का तर एक आपुलकीची भावना आहे, आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचंय आणि 1 कोटी लोकांचा मला ग्रुप बनवायचा आहे शेअर मार्केटमध्ये, आणि त्यासाठी मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. आपले हे जे डेली व्हिडिओ असतात ह्या तुमच्या जवळच्या 5 लोकांपर्यंत, जे फॅमिली मेंबर आहेत, जे घरातले लोक आहेत त्यांच्यापर्यंत पाठवत जा, तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवत जा आणि शेअर करत जा मित्रांनो. जो माणूस देतो ना तो पुढे जातो. आणि आपले बऱ्याच लोकांचं काय असतं, नॅरो माइंड असतो, यार मी सांगितलं ह्याला कळेल त्याला कळेल, असं नसतं मित्रांनो. प्रत्येकाचा इथं प्रत्येकाचा वाटा लिहिलेला आहे देवाने, प्रत्येकाचा शेअर त्याने देऊन ठेवलेला आहे. पुढच्याने जास्त कमवलं म्हणून आपला शेअर कमी होईल असं कधीही नसतं. उलट पुढच्याने जितकं जास्त होईल, देऊ आपण जितकं जास्त तितकं आपण मित्रांनो मोठे होतो. म्हणून हे लोक अझीम प्रेमजी वगैरे किंवा आपले बिल गेट्स वगैरे, वॉरन बफेट, किती लोक दान करतात, नॉलेज दान करतात, अन्न दान करतात, करोडो रुपये हे लोक डोनेट करतात. त्यांना माहिती आहे जितकं देणार आहे तितकं येणार आहे, पेरलं तरच उगवणार आहे, हे नेचरचा रूल आहे मित्रांनो. मग हेल्प कशा पद्धतीने असू द्या, तुमचं नॉलेज शेअरिंग असू द्या, बाकीची छोट्या छोट्या गोष्टी हेल्प करत जा, लक्षात येतं तुमच्या. तर समाजासाठी देखील आपण काहीतरी केलं पाहिजे तरच आपण पुढे जाणार आहे मित्रांनो. ह्या गोष्टी लक्षात घ्या. मग सांगायचं तात्पर्य काय की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र मिळून मित्रांनो आपल्याला 1 कोटी मराठी लोकांचा ग्रुप बनवायचा आहे. आणि 1 कोटी मराठी ज्यांची ध्येय 100 कोटी, म्हणजे आपलं ध्येय पण मोठं पाहिजे की आपलं विचार मोठे पाहिजे किंवा मला लाईफमध्ये मी आलोय, मी 100 कोटी रुपये तरी कमीत कमी माझी वेल्थ माझ्या फॅमिलीसाठी सोडून जाणार, मी कमीत कमी काही शेकडो हजारो लोकांना मदत करणार, हेल्प करणार, त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती करणार, त्यांच्यासाठी दान धर्म करणार. कारण माझ्याकडे मी जर नॉलेज घेतलं, मी जर एम्पॉवर झालो तर खूप गरीब लोक आहेत, फुटपाथवरती झोपतायत, खूप लोक हे करतायत, खूप लोकांना गरज आहे. तर आपल्यासारखे लोक पुढे येऊन जर आपण काम केलं तर आपण हे चेंज करू शकतो सगळ्या गोष्टी. आणि हे विजन मित्रांनो आपण प्रत्येकाने ठेवून, मोठं विजन ठेवून काम केलं पाहिजे. गोष्टी ऑटोमॅटिक होतात. विजन जर मोठं असेल, आपली स्वप्न जर मोठे असतील तर मार्ग ऑटोमॅटिक दिसायला मित्रांनो सुरुवात होते. फक्त ती थॉट प्रोसेस चेंज करणं, आपल्या डोक्यामधला खटका चेंज करणं, आपण एनर्जेटिक राहणं, आपण मोटिवेशन राहणं, त्या गोष्टीसाठी ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला गरजेच्या आहेत. चला, तर लक्षात आलं तुमच्या. तर सगळ्यात महत्वाचा आपला काय हे होता की जे लोक जॉब करतायत, जे लोक बिझनेस करतायत त्यांनी काय करायचं, पोझिशनल ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग करायचं, त्यांनी इंटरडे ट्रेडिंग करू नये. हा, आता ज्याला करायचं एखादा ट्रेड करू शकता तुम्ही, म्हणजे असे नाही स्ट्रिक्टली ज्याच्याकडे एक प्रॉपर सेटअप आहे, प्रॉपर स्ट्रॅटजी आहे, लक्षात घ्या. आता जे लोक जॉब करतात, बिझनेस करतात, जर प्रॉपर सेटअप असेल तुमच्याकडे, प्रॉपर स्ट्रॅटेजी असेल तर तुम्हाला दिवसभर मार्केटकडे बघायची गरज नाही. पण ते सेटअप, ती स्ट्रॅटेजी खूप कमी लोकांकडे असते मित्रांनो, आणि ते खूप कमी लोकांना जमतं. जॉब बिझनेस पाहून इंटरनेट ट्रेडिंग हे खूप कमी लोकांना जमतं, सगळ्याच नवीन लोकांना ते मॅनेज होईल असं नाहीये. त्यासाठी स्पेशल स्ट्रॅटर्जी, स्पेशल टाइम, त्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करून मग तुम्ही इंटरडे ट्रेडिंगही करू शकता. एखादा ट्रेड तुम्ही केला तरी हरकत नाही, पण मग त्याला त्या लेवलचं डिसिप्लिन पाहिजे की बाबा मी ह्या वेळेत एंट्री करणार, मी एकदा टार्गेट आणि स्टॉप लॉस लावलं, मी दिवसभरामध्ये एकच ट्रेड करतो, मी मार्केटला फक्त 10 ते 15 मिनिटाचा वेळ देतो, आणि मी एकदा टार्गेट स्टॉप लॉस लावलं की मी परत मार्केटकडे बघत नाही. मी माझा जॉब बघतो, मी माझा बिझनेस बघतो, व्यवस्थित माझा बिझनेस वरती फोकस असतो. असे जर तुमच्या सोबत असेल, अशी जर तुमची सायकोलॉजी असेल, तुमच्याकडे जर प्रॉपर ट्रेडिंगचा सेटअप सिस्टम असेल तर तुम्ही इंटरडे ट्रेड देखील करू शकता. पण हे खूप ठराविक लोकांसाठी मी सांगतोय, ज्यांना बऱ्यापैकी थोडंसं सेटअप आहे, प्रोफेशनल नॉलेज आहे अशा लोकांसाठी. पण जनरल नवीन लोक मित्रांनो, नवीन लोकांनी लगेच इंटरडे ट्रेड नाही करायचं. नवीन लोकांनी पोझिशनल ट्रेड, डिलिव्हरी इन्व्हेस्टमेंट पासून मित्रांनो स्टार्ट करायचं. आलं लक्षामध्ये? लक्षात आलं सगळ्यांच्या? तर हे ओके असं कमेंट करा. हे टॉपिक लक्षात आलं सगळ्यांच्या, जॉब करणाऱ्या, बिझनेस करणाऱ्या लोकांनी? आता तुमचे काही मित्रांनो हे असतील, तुमचं काही डाऊट असतील मार्केटबद्दल तर मला विचारा. तुमचे काही शंका असतील की तुमचे वैयक्तिक, तर तुमचे क्वेश्चन मला चॅट बॉक्समध्ये विचारा. मी जेवढे मला शक्य होईल तेवढ्या लोकांना मी आन्सर द्यायचा प्रयत्न करेल. आणि मित्रांनो हे करा, तुम्हाला कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजे आपला, तर तुमचा टॉपिक देखील मला इथं सजेस्ट करा. जवळपास 500 लोक समोर लाईव्ह व्हिडिओ पाहतायत. तर मित्रांनो जे लोक नवीन आलेले आहेत, आता लेट ज्यांनी व्हिडिओ जॉईन केलेला आहे अशा लोकांसाठी सांगतो, सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 फ्री ट्रेनिंगसाठी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवरती यायचंय आणि व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे दररोजचे डेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बरेच लोक लाईक करायचे विसरलेत मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. तुम्ही जर व्हिडिओ लाईक केला तर आम्हाला थोडंसं बरं वाटतं, आम्हालाही थोडंसं मोटिवेटेड एनर्जेटिक फील होतं की लोकांना जे आपण सांगतोय ते पटतंय, लोकांना त्याचा फायदा होतोय. चला पटकन लाईकचं बटन दाबा मित्रांनो, समोर आहे चॅट बॉक्स क्लोज करून लाईकचं बटन दाबा. आणि ज्यांनी ज्यांनी अजून आपलं सेमिनार पाहिलं नाहीये, ज्यांनी सेमिनार पाहिलेलं नाहीये अशा लोकांनी आज रात्री 9 ते 10:30 आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं सेमिनार आहे, तर आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार आवर्जून पहा. आणि विथ फॅमिली, घरातले हजबंड, वाईफ, मम्मी, पप्पा आणि मुलं जे काय लोक असतील आपल्या फॅमिली मेंबर, तर सगळ्यांनी आज रात्री 9 ते 10:30चा सेमिनार पहा, नोटपॅड पेन सोबत ठेवून. आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार खूप पॉवरफुल आहे. ज्या लोकांनी अटेंड केलेला नाहीये अशा लोकांनी आज रात्री 9 ते 10:30चा सेमिनार मित्रांनो अटेंड करा. ऑप्शन शिकून केल्यास चालेल का? Govind Kapadi sir, option market शिकून केल्यावर ट्रेनिंग चालेल, पण त्याचं strict stop loss, strict target आणि त्याचा रेशो आणि तुमचा सेटअप स्ट्रॅटर्जी तुमची फिक्स असली पाहिजे. कोरोनाचा काय परिणाम होणार? Kailas sir, market temporary downfall, ह्या मार्केटमधला जो आहे डाऊनफॉल हा टेम्पररी आहे. मार्केट परत 8-15 दिवसामध्ये मित्रांनो पॉझिटिव्ह मूव्ह करेल, बाउन्स करेल. हे टेम्पररी, कारण मार्केट एवढं वर गेल्यानंतर थोडंफार खाली येणं गरजेचंच आहे. खाली वर करतच मार्केट वरती जातं. कंटिन्यू जर वर गेलं तर ग्राफ कुठे जाईल मित्रांनो? निफ्टी वर्षातच 1 लाख जाईल ना, असं नसतं. मार्केट खालीवर करतच वर जातं. पण ज्या लोकांना मार्केटचं लॉंग टर्म विजन नसतं ते लोक लगेच मंदी मंदी, लगेच कोरोना, मार्केट खाली. आता पाठीमागे जेवढं मार्केट खाली गेलं तेवढं मार्केट खाली जाणार नाहीये. इथून मार्केट कुठेतरी 100-200 पॉईंट वरून इथून मार्केट परत सपोर्ट घेऊन मित्रांनो आता मार्केट परत वरची मुवमेंट पकडायला सुरुवात करेल. लक्षामध्ये? त्याच्यामुळे शॉर्ट सेलच्या पोझिशन मध्ये जास्त हेवी लोड मध्ये बसू नका.
अल्गो ट्रेडिंग वरती एक व्हिडिओ बनवा. Okay okay Surendra sir, algo trading वरती आपण एक व्हिडिओ बनवू, काही हरकत नाहीये. आणि मित्रांनो, मी नेहमी म्हणतो आपल्या मराठी माणसांनी मित्रांनो बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे, स्वतःच्या व्यवसायामध्ये आलं पाहिजे. आणि शेअर मार्केटमध्ये मित्रांनो बिझनेसच्या चांगल्या खूप संधी आहेत, नोकरीच्या संधी आहेत, व्यवसायाच्या संधी आहेत. आणि तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही भारती शेअर मार्केट सोबत आपली फ्रँचायझी घेऊन स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. आपल्या भरपूर फ्रँचायझी आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, की जे लोक दर महिन्याला 20,000, 25,000, 50,000, 1 लाख रुपये आपल्या फ्रँचायझीच्या माध्यमातून मित्रांनो उत्पन्न कमवत आहेत. आणि तुम्हाला जर फ्रँचायझी घेऊन स्वतःचा बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल शेअर मार्केटमध्ये तर मित्रांनो ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट त्यातून तर इन्कम चालूच राहील, पण एक फ्रँचायझी मधून सुद्धा एक चांगला इन्कम सोर्स तुम्हाला मिळेल. आपण एका पिनकोडला एका गावामध्ये आपण एकच फ्रँचायझी देतो. ज्या गावामध्ये जर आपण एक फ्रँचायझी दिली तर त्या पिनकोडला आपण दुसरी फ्रँचायझी त्या गावामध्ये देत नाही. त्याच्यामुळे तुमच्या पिनकोड बुक झालाय का लगेच चेक करा आणि तुमच्या गावातली फ्रँचायझी बुक करून टाका मित्रांनो. म्हणजे भारती शेअर मार्केट सोबत तुमचं लाईफ टाईम रिलेशन जोडलं जाईल आणि जो व्यक्ती आपली फ्रँचायझी घेतो त्यांना माझी 1 to 1 एक 20 ते 30 मिनिटाची माझी 1 to 1 meeting appointment सुद्धा मित्रांनो दिली जाते. आपल्याला 1 to 1 सुद्धा समोर भेटता येईल. तर किती लोकांना फ्रँचायझी घ्यायची तर अशा लोकांनी एकदा मला चॅट बॉक्समध्ये यस अशी कमेंट करा. किती लोकांना फ्रँचायझी घ्यायची इच्छा आहे आणि बिझनेस स्वतःचा स्टार्ट करायची इच्छा आहे, अशा लोकांनी एकदा चॅट बॉक्समध्ये यस अशी कमेंट करा. फ्रँचायझीची कॉस्ट आपली मित्रांनो 60,000 रुपये आणि ती पण रिफंडेबल आहे. तुम्ही भरलेले 60,000 रुपये तुम्हाला रिफंड केले जातात 1 ते 2 महिन्यामध्ये, लक्षामध्ये. आणि जर वन टाइम पॉसिबल नसेल तर तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये टप्प्याटप्प्याने सुद्धा आपली फ्रँचायझी फीस EMI मध्ये सुद्धा मित्रांनो पेड करू शकता. तर फ्रँचायझी ज्यांना ज्यांना घ्यायची आहे, ज्या ज्या लोकांनी यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट केलेली आहे अशा लोकांनी काय करा, अशा लोकांनी डिस्क्रिप्शन मध्ये मित्रांनो 3 नंबरची लिंक दिलेली आहे. डिस्क्रिप्शन मध्ये फ्रँचायझीची 3 नंबरची लिंक आहे, तर त्या 3 नंबरच्या लिंकवर तुमचं नाव, नंबर, मोबाईल आयडी टाका आणि म्हणजे तुमचं काय होईल, तुम्हाला फ्रँचायझीचा मॅनेजर आपला कॉल करेल आणि तुम्हाला फ्रँचायझीची डिटेलमध्ये माहिती देईल. काय सचिन सागर लोकड तुम्ही ओके, धन्यवाद श्री, मनापासून आभारी आहे कमेंट केल्याबद्दल, खूप छान समजून सांगता. ओके चला ओके. 60 वर्षावरील लोक हे सर्व करू शकतात काय वयाचे? सर शामराव सर, शामराव शिंदे सरांचा प्रश्न आहे. शामराव सर, वयाची काय अट नाही, माझ्याकडे 70-70 वर्षाचे देखील लोक आहेत, अगदी पाचवीच्या पुढे आणि एंडचं काहीच लिमिट नाहीये, अगदी मरेपर्यंत आपण शेअर मार्केट करू शकतो. पाचवीच्या पुढे आणि मरेपर्यंत, म्हणजे अगदी 10 वर्षाच्या 11 वर्षाच्या मुलापासून ते 100 वर्षाच्या माणसापर्यंत. आणि शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही. आणि कुठलाही माणूस ज्याला लिहिता वाचता येत नाही असाही माणूस शेअर मार्केट करू शकतो. ज्याला व्हॉट्सअप मॅनेज करता येतं ना, व्हॉट्सअप मोबाईलमध्ये, असा प्रत्येक व्यक्ती शेअर मार्केट करू शकतो. त्याच्यामुळे काळजी करू नका सर, बिंदास तुम्ही करू शकता.
मी पुण्यामध्येही असतो सर, पुण्यामध्ये राहिला आहे आणि उरळी कांचनला वगैरे येत असतो, कधी आधीमध्ये येत असतो. आपल्या रिसॉर्टचं काम चाललेलं आहे मोठं 30 एकरामध्ये, त्याच्यामुळे शक्यतो आता जास्त ऑनलाईन झाल्यामुळे मी इकडेही असतो बऱ्याच वेळा. लक्षामध्ये रिसॉर्टवरती गावीही बऱ्याच वेळा मी असतो. चला, thank you very much Shelar sir, धन्यवाद, मनापासून आभार आहे कमेंट केल्याबद्दल. या 2 महिन्यामध्ये म्युच्युअल फंड घ्यावेत का? राजपूत सर, खूप चांगले संधी आहे म्युच्युअल फंड घ्यायची, पण मी म्हणेल तुम्हाला म्युच्युअल फंड घेण्यापेक्षा चांगले शेअर्स घ्या. चला मित्रांनो, आपण परत भेटू 9 ते 10:30 आजच्या रात्रीच्या सेमिनारमध्ये. ज्यांनी सेमिनार नाही पाहिलेला, आज रात्री 9 ते 10:30चा सेमिनार आवर्जून विथ फॅमिली पहा. आणि परत भेटू सोमवारी नवीन टॉपिक घेऊन, सॉरी उद्या नवीन टॉपिक घेऊन. उद्याही आपल्याला त्याच्यामध्ये 2 दिवस आपल्याला अजून टॉपिक आहेत, उद्या आणि परवा आपलं टॉपिक आहे, तर उद्या परत भेटू नवीन टॉपिक घेऊन 8 ते 8:30, सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 घड्याळाचा गजर, वही पेन, कानामध्ये हेडफोन घेऊन विथ फॅमिली लेक्चर मित्रांनो अटेंड करायचंय. चला, शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला, सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra. Chat बॉक्समध्ये एकदा शेवटची प्रत्येकाने जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो. प्रत्येकाने जय महाराष्ट्र कमेंट करूनच मित्रांनो व्हिडिओ बंद करायचा आहे. आणि डॉक्युमेंट तुम्हाला डीमॅट ओपन करण्यासाठी लिंक दिलेली आहे बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. लगेच जाऊन त्या लिंक वरती क्लिक करून ज्यांना कोर्स करायचा आहे, डीमॅट ओपन करायचं आहे, फ्रँचायझी घ्यायची आहे, म्हणजे तुमचे लीड आमच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि त्या डिपार्टमेंटचा मित्रांनो तुम्हाला कॉल केला जाईल. लक्षामध्ये? चला, पुन्हा एकदा thank you, all the best.